उर्विता प्रोडक्शन व संदीप रघुनाथराव मोहिते पाटील प्रेझेंट्स धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज अध्याय पहिला हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झाला असून हिंदवी स्वराज संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या निधनानंतर मुघलांनी केलेले स्वराज्यावरचे आक्रमण रोखण्यासाठी आपल्या जीवाची पर्वा न करता मृत्यूलाही झुंज देणारे धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज यांनी केलेला त्याग, दिलेले बलिदान आणि त्यांच्या कार्यावर आधारित असलेला चित्रपट प्रत्येकाने पाहावा आणि यातून नवी ऊर्जा घेऊन जावे यासाठी मावळा प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष भाई मंगेश दळवी यांच्या पुढाकाराने पेणमधील मोरेश्वर चित्रपटगृहात सर्व नागरिकांना मोफत शो दाखवण्यात आला. हा चित्रपट पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
अ, छत्रपती शिवाजी महाराजांवरती नितांत प्रेम आणि आदर आणि त्यांच्या मार्गाने चालणाऱ्या मावळा प्रतिष्ठान मावळ्याच्या भूमिकेमध्ये पोरं खूप चांगल्या पद्धतीने काम करतायत आणि खरं मावळं, खरा राजा, खरा छत्रपती आणि छत्रपतींचा छावा असलेला संभाजी राजा, त्यांचा त्याग, त्यांचं बलिदान आणि त्यांनी केलेलं कार्य हे मावळा प्रतिष्ठानच्या प्रत्येक मुलाला नजरेतून, चित्रपटातून आणखी जोरात जोमाने कळावं या उद्देशानेच या चित्रपटाचं आयोजन केलेलं आहे. चित्रपट पाहण्यामागे अजून एक हेतू असा आहे की याच्यामध्ये गोरक्षक शिवशंकर स्वामी म्हणून एक पात्र आहे, ज्यांनी आमच्या मित्र अनिकेत जी घुले शिवभक्त यांचे मित्र आहेत, सहकारी आहेत, त्यांनी सुद्धा याच्यामध्ये चांगलं काम केलंय. आपल्या देशात चाललेल्या गोहत्या ह्या थांबवण्याचं काम हे शिवशंकर स्वामी हे अत्यंत चांगल्या पद्धतीने करतात आणि त्यांचाही रोल याच्यामध्ये समाविष्ट आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की आजच्या या चित्रपट प्रदर्शनाच्या नंतर माझ्या राजांची कीर्ती किती महान होती हे जाताना माझा प्रत्येक मावळा प्रतिष्ठानचा प्रत्येक मावळा इथं उराशी बाळगून जाईल, त्याला मावळ्याची प्रतिमा कळेल, त्याला राजाची किंमत कळेल आणि त्याच पद्धतीनं मावळा म्हणून आपण कसं काम केलं पाहिजे भविष्यात, ही ऊर्जा हे ही ही उत्स्फूर्तपणे त्यांनी इथून जावं यासाठी या शोचं आयोजन केलेलं आहे.
Raigad Pratibimba News साठी किरण बांधणकर, पेण.